नमस्कार मंडळी, डिअर Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिनांक तीन जानेवारी म्हणजे आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रो जो रोजी राज्य शासनानं जो नवीन परिपत्रक काढलेला आहे सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या बाबतीमध्ये, त्या परिपत्रकाची माहिती घेऊ. हे परिपत्रक पस्तीस किंवा त्यापेक्षा कमी सभासद संख्या असलेल्या सहकारी गृहनिर्माण संस्थांना लागू आहे. या परिपत्रकानुसार आता पस्तीस किंवा त्यापेक्षा कमी सभासद संख्या असलेल्या सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये जी समितीची संख्या आहे, समितीच्या पदाधिकाऱ्यांची संख्या आहे, ती सदस्य संख्या ही पाच करण्यात आलेली आहे. ही पाच संख्या ही त्यामध्ये एक सर्वसाधारण गटातील, एक महिला, एक एस सी एस टी, एक ओ बी सी, एक व्ही जे एन टी अशा पाच सदस्यांची समिती आता नियुक्त केली जाऊ शकते. या पाच समि पाच जणांच्या समितीचा कोरम गणपूर्ती ही तीन जणांची असणार आहे. म्हणजेच की आता या संस्थांमध्ये समितीची बैठक घेऊन निर्णय घेण्याच्यासाठी केवळ तीन सदस्य, समितीचे सदस्य जरी कमिटीच्या मीटिंगमध्ये, समितीच्या मीटिंगमध्ये उपलब्ध असले, उपस्थित असले तरी ते निर्णय घेण्यास सक्षम असणार आहेत. त्यामुळं तीन ही गणपूर्ती आहे. पाच सदस्य संख्या ही पस्तीस किंवा त्यापेक्षा कमी सभासद असलेल्या सं सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये सदस्य संख्या असणार आहे. यापूर्वी हाच नियम जो होता तो अकरा सदस्यांचा होता, गणपूर्ती सहाची होती. त्यामध्ये सहा सर्वसाधारण गटातील, दोन महिला, एक एस सी एस टी, एक व्ही जे एन टी आणि एक ओ बी सी अशी स सदस्य जे सदस्यांची पूर्तता होती, संख्या होती ती होती. आता यात बदल करून केवळ पाच सदस्यांची समिती असणार आहे. राज्य शासनाकडं डिअर सोसायटीच्या वतीने सातत्यानं पाठपुरावा केला जातोय की या तीन चार वर्षामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थाच्या उपविधीमध्ये सुधारणा करण्याची खूप आवश्यकता आहे. त्याचा पाठपुरावा आम्ही गेल्या तीन चार वर्षात करतोय, कारण या चार तीन चार वर्षामध्ये सहकार कायद्यामध्ये जे बदल झाले, सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी जे एकशे चोपन्न नवीन प्रकरण दाखल करण्यात आलं सहकार कायद्यामध्ये, त्यानुसार उपविधीमध्ये सुधारणा होणं अतिशय गरजेचं आहे, अतिशय आवश्यक आहे. मात्र सातत्यानं सदर बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे असंच आम्हाला सांगितलं जात आहे. सहकार आयुक्त यांना आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतोय, पत्रव्यवहार केलेला आहे. मात्र अद्याप या सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या उपविधीमध्ये सुधारणा करण्याच्यासाठी जे नवीन बायलॉज, नवीन उपविधी शासनाने प्रकाशित केले पाहिजेत त्याला विलंब होत आहे. आम्ही त्यासाठी पाठपुरावा घेतोय. लवकरच येणाऱ्या काळामध्ये या सुधारणाही घडून येतील. आपलं प्रेम, आपलं सहकार्य हे असंच डिअर सोसायटीच्या माठी मागे सुरू राहावं. धन्यवाद.